नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे सायली आणि अर्जुन पोलिसांच्या तावडीतून निसटून त्यांच्या बेडरूममध्ये आलेले असतात. त्यानंतर अर्जुनला जो पोलिसांच्या काठीचा मार लागलेला असतो त्या मारावर सायली शेक देत असते, मलमपट्टी करत असते, परंतु ते वन बघून तिच्या डोळ्यात पाणी येतं, तिला फारच वाईट वाटतं. त्यामुळे ती अर्जुनला म्हणते की काय गरज होती आपल्याला एवढ्या रात्री तिकडं जायची, आज जर आपण चुकून पोलिसांच्या तावडीत सापडलं असतो तर केवढा मोठा अनर्थ घडला असता, काहीच गरज नव्हती हे सगळं करण्याची. त्यानंतर अर्जुनसुद्धा चिडतो आणि म्हणतो की या केसच्या व्यतिरिक्तसुद्धा माझं दुसरं काहीतरी काम होतं. त्यानंतर सायली म्हणते काय एवढं महत्त्वाचं काम होतं की एवढ्या रात्री मला तुम्हाला तिकडे घेऊन जावं लागलं. त्यानंतर अर्जुन चिडतो आणि म्हणतो की मला तुमच्या खऱ्या आईबाबांबद्दल क्लू शोधायचा होता. या ऐकता क्षणी सायली शांत होते. आता अर्जुन खरोखरच प्रतिमा आणि रविराज हे सायलीचे खरे आईबाबा आहेत हे शोधू शकेल का? आणि आता अर्जुनच्या अशा वागण्यामुळं सायलीच आता अर्जुनच्या प्रेमात पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.